Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मुंबईतील दादर परिसरात एक मोठा आर्थिक घोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबईतील दादर परिसरातील टोरेस कंपनीने हजारो मुंबईकरांना गंडवलंय. आर्टिफिशियल डायमंड विकणाऱ्या टोरेस कंपनीने लोकांना आठवड्याला सहा टक्क्यांपासून दहा टक्क्यांपर्यंत परतावा देण्याचं आमिष दाखवून लाखो रुपये गोळा केले. त्यानंतर गुंतवणूकदारांची फसवणूक करून पसार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सुरुवातीला कंपनीकडून काही परतावा देण्यात आला, मात्र गेल्या दोन आठवड्यापासून कंपनीकडून काहीच परतावा न मिळाल्याने हा घोटाळा उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पाहुयात नेमकं प्रकरण काय. मुंबईत गुंतवणुकीवर घसघशीत रिटर्न्स देणाऱ्या टोरेस कंपनीच्या बिझनेस मॉडेलची सातत्याने चर्चा होत होती. टोरेस ही विदेशी कंपनी होती. ही कंपनी सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांची विक्री करते. मात्र हे दागिने बनावट होते. गेल्या वर्षी या कंपनीने मुंबईतील दादर परिसरात पहिले कार्यालय सुरू केलं होतं. यानंतर मुंबईत टोरेस कंपनीच्या कार्यालयाची चेन तयार झाली होती. या कंपनीत गुंतवलेल्या रक्कमेवर सहा टक्क्यांपासून तर अकरा टक्क्यांपर्यंत व्याज दिला जात होता. फक्त सहा ते सात दिवसांमध्ये गुंतवणुकीवर झटपट परतावा मिळेल असे आमिष दाखवत अनेक लोकांकडून पैसे गुंतवण्यास सांगण्यात आलं. टोरेस कंपनीत गुंतवणूक करणाऱ्यांना अवघ्या चार हजार रुपयांपासून गुंतवणूक करता येत होती. ही कंपनी रविवारी पैसे गुंतवल्यास सोमवार ते शुक्रवार दरम्यान त्याचा परतावा देत असे. सहा लाखांपर्यंतच्या गुंतवणुकीवर ही कंपनी सहा टक्के व्याज देत होती, तर सहा लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना अकरा टक्के व्याज मिळत होते. सुरुवातीच्या काळात टोरेस कंपनीने उच्चभ्रू इमारतीत घरे, गाड्या आणि दागिने असा आकर्षक परतावा दिला होता. त्यामुळे गुंतवणूकदारांना विश्वास बसला. त्यानंतर अनेकांनी डोळे झाकून लाखो रुपये टोरेस कंपनीत गुंतवले. परंतु टोरेस कंपनीने आपला गाशा गुंडाळला. गेल्या दोन आठवड्यापासून अनेक गुंतवणूकदारांना परतावा मिळालेला नाहीये. अनेकांनी टोरेस कंपनीत लाखो रुपये गुंतवले होते, मात्र आता या सगळ्यांवर पश्चाताप करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे मुंबई, नवी मुंबई, भाईंदर यांसह ठिकठिकाणी आलेल्या टोरेस कंपनीच्या कार्यालयाबाहेर मोठी गर्दी केली आहे. अनेक गुंतवणूकदारांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तेरा कोटी अठ्ठेचाळीस लाख पंधरा हजार बावन्न रुपयांची फसवणूक या प्रकरणी दादरच्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यात आली असून पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेंका, तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, तानिया कॅसातोवा, व्हॅलेंटिना कुमार अशी गुन्हा दाखल करणाऱ्या पाच जणांची नावं आहेत. या पाच जणांविरोधात कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा पाच, एकसष्ट बी एन एस सह M P I D act कलम तीन चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दादरमधील टोरेस कंपनीने तेरा कोटी अठ्ठेचाळीस लाख पंधरा हजार बावन्न रुपयांची फसवणूक केल्याचं पोलिसांनी तक्रारात नमूद केलंय.
आता या प्रकरणी पुढे काय कारवाई होते हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या घटनेनंतर अनेक गुंतवणूकदारांना पश्चातापाची वेळ आली आहे. आम्हाला व्याज नको, पण आम्ही गुंतवलेले पैसे तेवढे परत करा अशी मागणी गुंतवणूकदार करताय. या कंपनीकडून गेल्या काही दिवसांपासून कोणतीही माहिती दिली जात नाहीये, त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.